लय मोठी मिस्टेक झाली आहे आमच्या दोघाची. जे गाठ बांधली ना त्यानं तर लय मोठी मिस्टेक केली आहे. काय सांगायचं, महिनाभर चिटी खिशात घेऊन शिना फिरत होता वाघ. कशी गाठ पडली आणि कशी आमची गाठ बांधणाऱ्यानं बांधली, काय सांगून उपयोग नाही. लय बेकार कंडिशन आमची झाली हो. ती गाठ बांधणारा कुठं हाय बघावं लागेल त्याच्याकडे जरा चांगला.
कविता ताईचं लय वाटोळ झालं त्या माणसानं लग्न जमून.
वाटोळ झालं म्हणत नाही.
मग काय?
मग चांगलं झालं.
मग चांगलं झालं. मग कशी गाठ पडली, कसा योगा योगा आला, मग कशाला म्हणते ज्यानं गाठ बांधली ती बघावं लागल आता. आ चांगलं झाल्यावर कोण नाव काढत नाही, या जगाची रीत आहे. वाईट झालं की शब्दागणित माणूस नाव काढतं.
नमस्कार सगळ्यांना, माझ्या बहिणींना, भावांना. तर बघा, दोघं पण गेलतो माहुदाला. माहुदाला गेल्यावर काय व्हिडिओ मी काढला नाही तिथं, कारण की लय गर्दी होती आणि मला पडदेशी घरी यायचं होतं. जित्राब रानात होती आणि इथं जे काय करायचं होतं ती तसंच ठेवून गेलती. ह्यांनी म्हणलं चल परत काय जुळणार नाही म्हणून नाव का माळवं ही घरी जी काय आपल्याला लागते ती आणलं. टोपलं पण घेऊन आली आज मस्तपैकी. बघा ही ही टोपलं म्हणजे नवीनच आलंय बरं का बहिणींनो, पहिलं असं असलं काय नव्हतं. चला म्हणलं आपण पण नेऊया म्हणून शिनावा ही टोपलं ही घेऊन आली. घरी आली तर बघती तर पोरांनी जिथले तिथं सगळं काय आवरून ठेवलंय, कारण की मी जाताना जर राडा होता, भांडी नुसती घासून गेलती, पण आली तर एकदम घरी अवघा चकाचक करून ठेवलंय सगळं, लुटून शिना नीट नीटकं ओंकारनं जिथल्या तिथं सगळं ठेवलं या. अशी आहे ती आव ओंकारनं केलं या, कारण जिथल्या तिथं नीटनीटकं करून सगळं ठेवलं या. चला म्हणलं आता आली या, पडदिशी स्वयंपाक हे करून घेते. सकाळ धरणं ते कानोल्याचा राडा होता ती उरकून शिना पडदिशी गेलो, घरात लागणारं माळव पाक संपलं होतं. जाऊन शिना म्हणलं आणावं काय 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 काय, तर टिकलीची पाकिट ही टाकली ती हा बरं का. तर बघा इथं लेकरांना खायला काय आणलं नाही बरं का. काय आणलं नाही तर आता घरात हाय सगळं खायला, म्हणून त्यांना काय सुद्धा आणलं नाही खायला. आता परदेशी ज्वारीच्या भाकरी आणि पोराशीनला चार चपात्या, वांग्याचं कालवण, मटकी सुकी घेती करून शिना खाऊ द्या मग. आवा गोड पण नुसतं खात नाही ते, आणि मग आपल्याला पण लय गोड चालत नाही. आपल्याला पोट भरून भाकर असली आणि भाजी काय तर काय बटाट्याचं कालवण असू द्या नाहीतर वांग्याचं कालवण असू द्या, झणझणीत असलं म्हणजे मग आपलं पोट भरतंय, आपल्याला ती लय गोड लागत नाही. आणि मेन म्हणजे गोड खाऊच वाटत नाही. तर आता सगळं माळवं जिथल्या तिथं नीटनीटकं ठेवायचं आहे. कामच तर किती वैताग घ्या बघा की, सारखं ते किती जर काम केलं तर काय काम संपत नाही. बाहेरचं सगळं अंगण लोटायचं, शान घाण सगळं उरकून शिना मागाशी दोघं गेलो. ह्याने आल्या आल्या पोरं खाली गेली गुरा नाही म्हणून शिना पडदेशी गेलं, कारण की मस अंगावर येते वंकारच्या आणि एक गाई त्यातली ऐकत नाही, घरच्या गाईला नाही येसन ती पळत सुटती कुणीकडे पण दानात लोकाच्या. म्हणून शिना म्हणलं पोरांनी जर काही सोडून आणली असली तर लेकरांची आपदा करल, जाऊन आणतो. तर हो का इकडं आले तयास आणली होती गाई त्यानं.
आणली होती.
तिथं ऐक ना लागली खायला, जवळ मकवा नाही म्हणून तिथं दाव्या उभा राहिला होता.
ओंकार ना काय ए अंको इकडे काय तोंड काय एवढं केलं अंकुर? काय झाले मग तोंड घासलं केलंय आज? रडलंय का काय?
नाही.
आ तोंड का तसं झालंय रे अंकुर? काय दुखतंय का सांगे? काय झालंय?
काय नाही.
काट घुसले तर आता? अरे आणायची नसते मग बघ, हात पण याचं गरम झार झाले तर कशानं? हात हात कशानं रे सांगे कशानं गरम झाले तर? कुठं चकळात गेलता दादू?
नाही मग.
इकडे तू ती गाय ऐकत नाही त्याच्याकडे दिली का तो गाय?
त्यानं घेतली.
त्यानं दोन आणले ना, इकडे एक होती तिला येस ना ते.
पण अरे डबल हेलपट जाणता जुनता आहे गिरा, तू सांगायचं असतं का नसतं त्याला?
सांगत होतो राहते मग घेतो नाही मला मी घेतो. आवडते मला घेतो मी.
बाजार काय काय आणला दाखवलं का नाही?
कसं पोरग ना एवढं तोंड केलंय मलाच काय कळ नाही अजून. हा बोलती तर बोल ना, काय रागाला गेला माझ्यावर? काय झालंय सांगशील का नाही, बोलशील का नाही?
काय नाही.
मग काय तसं का चेहरा केला एकदम पाडलाय? अरे बोल की मला काय झालं या?
काय नाही तर काय व्हायचं?
काय नाही आणलं मग ती वांगे बटाटे लसूण नव्हतं तिचं आणलंय, दुसरं काय नाही आणलं.
तर बघा आज तुमच्या कविता ताईनं बाजार केलाय, मी नुसतं पिशवी वागवाय होतो.
नाही का काय मग लावाय?
मला सांगा हे देशी लसूण आहे का जंबलपुरी आहे?
जंबलपुरी मी सांगते.
अहो जंबलपुरीचं असं लाल येत नाही तर.
अगं ही जंबलपुरी लसूण हाय.
नाही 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 नाही, देशीला लाल येतो, जंबलपुरीला लाल येत नाही. हो असं लाल भडक राहते तर. योगी कलर तर बघ निसता.
राम द्या राम द्या, सगळं दिशी गेलं हाबरेट.
आता सगळं हाबरेट आलो.
पहिले ज्वारीची भाकर नुसतं तेल मीठ लावलं तर चव देत होती, आता त्यात 12 पदार्थ टाकलं तरी चव देत नाही.
तर मला सांगा तुम्ही, ही कविता ताईने जी बाजार आणलाय ही बाजार किती पैशाचा असेल आणि कविता ताईने याला किती पैसे घालवले?
खोटं सांगत नाही, 600 रुपये घालवले तर टोपल्या सकट 700-800 रुपये घे.
वांगवाल्यांनी सांगितली किंमत हिची 80 रुपये किलो. तर कविता ताई त्यांना म्हणणार नाही तुम्ही 60 न द्या, 50 न द्या, 80 न का धरा 80 द्या किलो.
तसंच पाहिजे, त्यांचा पण जीव आहे, ती पण बसती ती. तसं
अगं आपला जीव बघ तू ग.
आपला का जीव बघ, ते किती कष्ट करते ती.
हा ती कष्ट करत नाही, ती सगळी व्यापारी आहे ती, त्यांना निमे रेट मध्ये भेटत, ती डबल रेट लावते ती. त्यांना 40 रुपये भेटलं तर ते 80 रुपये लावते ती.
असं असं.
असं जर तू प्रपंच करायला लागली तर हे हाय आता टकली पडली ती काही दिवसांनी इथली बी केस राहिली नाही ती.
अहो मला काय वाटलं ती त्यांच्या शेतात असतंय का म्हणून मी तशी करते.
अगं बाया, शेतकरी असतो त्याला व्यापारी लाईन मध्ये बसा, एका कोपऱ्याला कुठं तर जागा असते आणि शेतकऱ्याचं थोडंच असतं, एक नाही दोनच वस्तू. शेतकऱ्यापाशी सगळ्या वस्तू येत नसते, ती व्यापारी असते ती.
बरं असू दे, आता इथनं पुढं नाही तशी करत.
आता काय नाही करत, आज नाही म्हणलं तर 400 रुपयाला तर टोपी लावली तो.
500-600 गेले, 600 गेले तर.
600 गेलं म्हणजे त्यात निम पैसे वेस्ट घालवलं दिलं.
बरं जाऊ द्या, जाऊ द्या, काय मला वाईट वाटतं बा म्हणून मी नाही कमी करा म्हणत बघा.
पटापटा सोलून किती सोलता, एवढं सगळं सोलता का?
नाही एक गटा सोडून घेते एवढा.
आणि कशा जाता वांग्याचा बेत आहे बटाट्याचा आहे?
वाघ करते की चांगलं झणझणीत सुक्क.
तर हे बघा, आज आपण आणली ती सांगोला वांग. आपल्या भागात चालतं बरं का ही फक्त. आणि चवीला कसं आहे?
चवीला चांगलं वांग आठवून येतं, चांगलं लागतं या. वैताग आला बघा मला तर, कुठं तर जा वाटायला लागलंय 4-8 दिवस इतका वैताग आला ह्या कामाचा.
कशाचा? कानाचा?
कामाचा कानाचा काय डबल ऐकायला लागलं काय तुम्हाला?
मला वाटलं तुझा कान दुखायला लागला काही.
एकतर काय माहिती ते नाही तसं काम होऊन बसलंय माझं. सगळी कामं सगळी गुहाटून नाईटून आली की अजून मसाला नाही, मसाला बनवायचा.
आता सणासुदी या मोर सणाचं बनवायचं का मसाला बनवायचा? दिवस तर राहिलं दोन, शुक्रवार आणि शनिवार.
तर बहिणीनो काय झालंय माहित आहे का, ऑर्डरी भरपूर पडायला लागली आता गणपतीमुळं. आणि ऑर्डरीचं पण काय नाही थोडं द्या आपल्याला, कारण की त्या व्यवसाय ती करावं लागणार आहे.
आपला व्यवसायच आहे हो, ते करावं लागणार आहे. पण कसं आहे, सणामुळं आणि इकली असल्यामुळं जास्त ताप होतोय. त्यात बाहेर चिरंगाट चालू आहे हो, नॉर्मल पाऊस येतोय आणि ते पाऊस बी कधी बी येतंय, काय त्याचं टायमिंगच नाही.
काय नाही सगळं आता आम्ही दाना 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 बाहेर नाही दाना दाना माझं तर तुकडं आउट झालं या. कुठं ठेवायचं कुठं काय करायचं हीच काय कळ नाही. निवारा नसल्यामुळं लय जीवाच्या अपदानीच ते हाल होते आता या.
आणि तुमची कविता काय म्हणती, एवढं मोठं घर असून देखील घर कमी पडायला लागले.
पाडदिशी लेकरं जाणती झाली ती, त्यांची दप्तर ते मोठी झाल्यानंतर दोन माणसं येऊ द्या बघा ती पुरतंय का एवढं तुम्हाला वाटतं. सगळा पसारा जिथले तिथं राडा जिथले तिथं पडतोय. बोलाय गेले की नुसतं शालूत ना तुम्हाला
मग कविता तायला पत्र्याची 10 बाय 10ची खोली काढून द्यावं आणि त्यात सगळा संसार थाटायला हवा, कशी थाटायची?
तेवढं येतं बोलाय, तेवढं बोललं की बस काय लागत नाही. थोडीफार नाही हो, लय मोठी मिस्टेक झाली आमच्या दोघाची. जे गाठ बांधली ना त्यानं तर लय मोठी मिस्टेक केली या. काय सांगायचं, महिनाभर चिटी खिशात घेऊन शिना फिरत होता वाघ. कशी गाठ पडली कशी आमची गाठ बांधणाऱ्यांना बांधली काय सांगून उपयोग नाही. लय बेकार कंडिशन आमची झाली हो. ती गाठ बांधणारा कुठं हाय बघावं लागेल त्याच्याकडे जरा चांगला. आता
ते आता गाठ बांधणारा ब्राह्मण आहे, पण ज्यानं ही सोयरीक जमवली आणि ज्यांनी चिठ्ठी दिली ती आता नाहीत.
ती देवाघरी गेलं.
काय करायचं कविता ताईचं लय वाटलं झालं त्या माणसानं लग्न जमून.
वाटोळ झालं म्हणत नाही.
मग काय?
मग चांगलं झालं.
मग चांगलं झालं, मग कशी गाठ पडली, कसा योगा योगा आला, मग कशाला म्हणते? ज्यानं गाठ बांधली ती बघावं लागल आता. आ चांगलं झाल्यावर कोण नाव काढत नाही, या जगाची रीत आहे. वाईट झालं की शब्दागणिस माणूस नाव काढत.
तेवढं लय येतं. हळूच.
हळूच नाही, निबार वरडून बोलतोय. काय तुझं वाईट आहे म्हणलं की एवढं लागली फिनी फिनी कराय तू.
काय केलं हो तुम्ही आमच्यासाठी?
काय करायचं, एवढं मोठं घर दिलं तुम्हाला, बाहेर सागुर दिली तुम्हाला, दोन गाड्या दिल्या तुम्हाला, अजून काय काय पाहिजे?
काय सागुर बरे आमच्या टुकरीवर.
फ्रीज दिला, अजून शेती बी तुमच्या नावावर करून देतो. चला, अजून तुम्हाला काय पाहिजे?
10 एकराचा मालक नाही का, एकरभर शेतीन लागलेलं उड्या हाणायला शेती.